श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक शाळेच्या प्रांगणात बालचमूंच्या भाजी मंडईचं मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं.
प्रत्येक बालकाचा पूर्णतः विकास होण्यासाठी आपण आपल्या शाळेत विविध उपक्रम राबवत असतो. या मोबाईल आणि ऑनलाईनच्या जमान्यात काही गोष्टी मुलांना प्रत्यक्ष कृतीतून समजावणं दिवसेंदिवस गरजेचं होत चाललं आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्यांचा अनुभव मुलांना प्रत्यक्षपणे मिळत नाही. यावर प्रसिद्ध लेखक व. पु. काळे उपहासानं म्हणतात की मुलांना डोंगर, दऱ्या, नद्या, नाले, खोरे प्रत्यक्ष पाहण्यास घेऊन जा, नाहीतर उद्या ते स्पीड ब्रेकरलाच डोंगर समजतील. वाक्य ऐकताना हास्यास्पद वाटत असलं तरी ही सत्यस्थिती आहे. याचाच सारासार विचार करून आणि मुलांचं व्यावहारिक ज्ञान, भाषण कौशल्य वाढवण्यासाठी भाजी मंडईची प्रत्यक्ष मांडणी करण्यात आली. मोठ्या गटातील मुलांना प्रत्यक्ष विक्रीचा अनुभव येणं आणि लहान गटातील मुलांना भाज्यांची ओळख होऊन पालकांसोबत खरेदीचा आनंद मिळणं हा या भाजी मंडईचा उद्देश आहे. या भाजी मंडईचं उद्घाटन श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका वाले मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका हेब्बाळ मॅडम तसंच श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका कोरवार मॅडम उपस्थित होत्या. शाळेतील पालकांचा उत्तम प्रतिसाद या बालचमूंच्या भाजी मंडईला मिळाला.
आपल्या चिमुकल्यांसाठी श्री सिद्धेश्वर भाजी मंडईचं आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असं आयोजन झालेलं आहे आणि त्याचा उद्देश त्यामागचा असा आहे की विद्यार्थ्यांमध्ये श्रमप्रतिष्ठेची जाणीव निर्माण व्हावी. म्हणजे भाजीवाले कशाप्रकारे किती कष्ट घेतात हेही त्यांना समजतं, अनायासेच शेतकऱ्याचं कामही त्यांना समजतं, विद्यार्थ्यांचं व्यवहार ज्ञान विकसित होतं आणि शिवाय नाणी, नोटा यांची ओळख होते. त्यानंतर आपसुकच गणिताचंही त्यांचं ज्ञान वाढीस लागतं. अशा अनेकविध उद्देशांचं एकत्रीकरण करून त्यांनी अतिशय सुंदर असं हे नियोजन केलेलं आहे. चिमुकले खूप छान अगदी भाजीवाल्यांच्या ड्रेसमध्ये उपस्थित राहिलेले आहेत. हे पाहून अगदी मन प्रसन्न झालेलं आहे.
आमच्या वार्षिक अभ्यासक्रमामध्ये भाज्यांची ओळख हा पाठ असतो. प्रतिवर्षी आम्ही विद्यार्थ्यांना मार्केटमध्ये नेऊन भाजी खरेदी करण्यास आम्ही त्यांना एक त्यांची पायी सहल घेतली जाते. पण यावर्षी आम्ही वेगळी संकल्पना राबवून शाळेतच त्यांच्या हस्ते भाजी विक्रीचा आम्ही भाजी मंडईच्या ह्याच्यातून उपक्रम राबवलेला आहे. यामधून मोठ्या गटातल्या विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळण्यास मदत होते, लहान गटाच्या मुलांना भाज्यांची ओळख होते व पैशाच्या देवाणघेवाणीचं ज्ञान त्यांना मिळते. यासाठी हा उपक्रम केलेला आहे. यासाठी आम्हाला पालकांचा अतिशय मोठा प्रतिसाद मिळत आहे.